चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी जाहीर केली आहे. दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांच्या पत्नी आमदार प्रतिभा धानोरकर यांना उमेदवारी दिली. वरोयाच्या आमदार प्रतिभा धानोरकर या चंद्रपूर लोकसभेसाठी नैसर्गिक उमेदवार मानल्या जात होत्या, परंतु चंद्रपूरमधून विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी त्यांची मुलगी शिवानी वडेट्टीवार यांच्या उमेदवारीसाठी पक्षाकडे आग्रह धरला होता. त्यामुळे या जागेबाबत पक्षपातळीवरील तिढा निर्माण झाला होता. त्यानंतर या दोन्ही नेत्यांमध्ये शाब्दिक युद्ध देखील बघाव्यास मिळाले. या परिस्थितीत काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी विजय वडेट्टीवार यांना स्वतः लढण्यास सूचना केली, परंतु वडेट्टीवार स्वतः लढता मुलीसाठी आग्रही होते. त्यामुळे अखेर पक्षश्रेष्ठींनी आज प्रतिभा धानोरकर यांना उमेदवारी जाहीर केली. हा मतदारसंघ चंद्रपूर, वणी आणि आर्वी असा विस्तारला आहे. चंद्रपूर आणि यवतमाळ जिल्ह्याचा यात समावेश असून दिवंगत बाळू धानोरकर यांनी गेल्या निवडणुकीत काँग्रेसला ही जागा जिंकून दिली होती. त्यामुळे या जागेवरील उमेदवारीबाबत काँग्रेसमध्ये निर्माण झालेला तिढा आज अखेर सुटला. महाराष्ट्रात काँग्रेसला विजय मिळवता आलेली ही एकमेव जागा होती, हे येथे उल्लेखनीय. बाळू धानोरकर यांच्या निधनानंतर या जागेवर शिवानी वडेट्टीवार यांनी दावा करण्यास सुरुवात केली. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी लोकसभा निवडणूक घोषणा होताच पक्षाकडे आपल्या मुलीसाठी ही जागा मिळावी यासाठी प्रयत्न केले होते, परंतु येथील जातीय समीकरण आणि दिवंगत नेत्या पत्नीला उमेदवारी देण्याचा परंपरा साजेसा निर्णय घेतल्याचे सांगण्यात येत आहे. आज चंद्रपूर लोकसभा क्षेत्रासाठी इंडिया आघाडीतील काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार प्रतिभा धानोरकर यांनी आज बुधवार दिनांक 27 मार्चला आपला उमेदवारी अर्जाचा पहिला संच जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल केला. यावेळी त्यांच्यासोबत चंद्रपूर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आमदार सुभाष धोटे, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, माजी मंत्री शिवाजी मोघे, आमदार सुभाष धोटे, आमदार सुधाकर अडबाले, माजी आमदार बाळासाहेब मुनगीरवार, माजी आमदार ख्वाजा बेग, माजी आमदार विश्वास नादेकर, राजेंद्र वैद, विनोद दत्तात्रय, ॲडव्होकेट मोगरे, राजू झोडे उपस्थित होते. चंद्रपूर लोकसभेसाठी आज 27 मार्चला प्रतिभा धानोरकर शक्ती प्रदर्शन करण्यासाठी निर्धार सभा आयोजित केली आहे. उद्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पुन्हा उमेदवारी अर्जाचा दुसरा संच दाखल करणार असल्याची माहिती काँग्रेसकडून देण्यात आली आहे. प्रतिनिधी विजय मत्ते, News 24 aapki awaz.
संविधानासाठी जी लढाई आहे, त्याच्यामुळे जातीचं कुठेतरी राजकारण या पार्टीमध्ये केलं जातं.
उमेदवारीवरून काँग्रेसचे दोन गट आमने सामने आले होते. तो सगळा ड्रायव्हर होता आपण.
दोन गटाचा विषय अजिबात नाही. ज्याला उमेदवारी मिळेल, पक्षश्रेष्ठी ज्याच्या नावानं आदेश करेल, त्याच्या मागं सगळे काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे खंबीरपणे उभे राहणार आहे आणि तेच सगळे नेते असतील, पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, माझ्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहणार.
काय अजेंडा आहे?
आज आम्ही चंद्रपूर येथे सन्माननीय आमदार प्रतिभाताई बाळूभाऊ धानोरकर यांचा उमेदवारी अर्ज करण्याकरता या लोकसभा मतदारसंघात चंद्रपूर वणी आर्णी या लोकसभा मतदारसंघाचा उमेदवारी अर्ज दाखल करण्याकरता या ठिकाणी लाखोच्या संख्येने आर्णीपासून तर चंद्रपूर बल्लारशाह मूलपासूनचे सर्व जनता, सर्व कार्यकर्ते, महाआघाडीतील सर्व घटक पक्षे या ठिकाणी आलेले आहे. अक्षरशः चंद्रपूरमध्ये जागा नाही चालण्यासाठी एवढी पब्लिक आहे या चंद्रपूर आलेली आहे. यावरून लाखोच्या मतांनी, या लाखोच्या मताधिक्यांनी प्रतिभाताई निवडून येणार आहे, हे यावरून आपल्याला स्पष्ट दिसत आहे. आणि बीजेपीचं पाप हे अति झालेलं आहे. शेतकऱ्यावर नाराजीचा सूर आहे, शेतकऱ्याला शेतमालाला भाव नाही, बेरोजगारी वाढलेली आहे. असे अनेक या बीजेपी सरकारने या देशातील लोकांना मारण्याचं काम केलेलं आहे. या परिस्थितीत संपूर्ण देशात या काँग्रेसची लाट आहे आणि महाआघाडीचं निश्चितपणे सरकार येणार आणि प्रतिभाताई धानोरकर ह्या लाखोच्या मतांनी निवडून येणार.
नाही बसू दे तुझं.